तर मंगळवारी सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार आहेत. आज होणारी बैठक ही उद्या होणार आहे. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. अमित शहांसोबत होणारी बैठक आजची बैठक रद्द झाली आहे, त्यामुळं एकनाथ शिंदे हे मंगळवारी सकाळी दिल्लीला रवाना होतील आणि आजची बैठक ही उद्या होणार आहे अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. अजितदादा सुद्धा उद्याच दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. या बैठकीत मुख्यमंत्री कोण आणि मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महत्त्वाची चर्चा होणार आहे. तर दिल्लीमध्ये आज होणारी बैठक ही रद्द झाली आहे. ही बैठक उद्या होणार आहे आणि या बैठकीला एकनाथ शिंदे, अजित पवार हे उद्या दिल्लीला रवाना होतील. देवेंद्र फडणवीस हे आज दिल्लीला रवाना झालेले आहेत. तर आज ही बैठक होती, मात्र आजची बैठक रद्द झाली असून मंगळवारी ही बैठक होणार आहे. तर सोमवारची रात्रीची बैठक रद्द झाली आहे, मंगळवारी ही बैठक होईल. अमित शहा यांच्यासोबत ही बैठक होईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, बैठकीसंदर्भात अपडेट माहिती समोर येते. आजची बैठक रद्द झाली आहे, उद्या ही बैठक होणार आहे.
जगदीश, आपण बघू शकतो एक महत्वाची माहिती मिळत आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते कुठेतरी नाराज आहेत संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातच्या बातमी येतात त्यावरनं, आणि ह्याच अनुषंगाने एकनाथ शिंदे जे आहेत दिल्लीला गेलेले नाहीयेत, सोबत अजित पवार देखील गेलेले नाहीयेत, फक्त देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. ते आता एका खासगी कार्यक्रमात आहेत आणि अशी माहिती मिळत आहे की एकनाथ शिंदे हे आज दिल्लीला गेले नसून उद्या दिल्लीला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय अशा पद्धतीची ही बातमी आहे. आणखी 2 दिवसांपासून चर्चा होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि सोबतच देवेंद्र फडणवीस आज एकत्रित जाणार, एकाच चार्टर्ड प्लेनमधून जाणार अशी माहिती मिळत होती, पण तसं काही झालेलं नाहीये. आज फक्त देवेंद्र फडणवीस गेलेले आहेत. उद्या समजा ह्याच बैठकीसाठी दिल्लीतली लोक महाराष्ट्र आली तर मग याच्यामध्ये खूप मोठं आश्चर्यजनक सरप्राईज आहे जे ते पण महाराष्ट्रामध्ये दिसू शकतं. आता सध्या तरी एकनाथ शिंदे मुंबईमध्ये आहेत आणि उद्या जाणार आहेत. उद्या ही बैठक होण्याची शक्यता आहे.
दरम्यान शुभम, मुख्यमंत्री पद हा कळीचा मुद्दा ठरतोय.
जगदीश,
तिन्ही पक्ष मुख्यमंत्री पदासाठी आग्रही दिसत आहेत.
अर्थातच आज सकाळपासून जे आहे अजित पवार यांचं नाव देखील चर्चेत येत आहे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आणि त्याच कारणाने कुठेतरी तेढ निर्माण होतोय का असा प्रश्न जो आहे तो समोर उपस्थित होत आहे मुख्यमंत्री पदासाठी आणि सोबतच कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद येणार याचमुळे हे सगळं आहे असं समजत आहे. आणि कुठेतरी दिल्लीमध्ये गेल्यानंतर महाराष्ट्रामधले हे दोन्ही नेते एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना दिल्लीचं बोलणं ऐकावंच लागेल आणि याच कारणामुळे कुठेतरी दिल्लीला जाणं आज दोन्ही नेत्यांनी जे आहे टाळलेलं आहे.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.